आज आपण कुकरमध्ये अगदी झटपट तयार होणारा सोया पुलाव बनवणार आहोत. भाजी पोळी खायचा कंटाळा आला की अगदी कमी साहित्यात हा सोया पुलाव तयार होतो. कोणत्याही प्रकारचा अख्खा मसाला न वापरता आपण हा पुलाव बनवलेला आहे. चला मग सुरुवात करूया. तर पुलाव बनवण्यासाठी मी इथं एक कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकतात. सुरुवातीला तांदूळला स्वच्छ धुवून घेते आणि हे पाणी फेकून आपला हा तांदूळ बुडेल एवढं अजून पाणी टाकायचं आहे आणि पुढची तयारी करतो तोपर्यंत हा तांदूळ छान भिजतो, खूप जास्त वेळ लागत नाही. आता इथं अर्धा कप मी सोयाबीन वडी घेतलेली आहे. ही लहान साईजची सोयाबीन वडी आहे, याच्यापेक्षा मोठी पण येते, तुम्ही कोणतीही वापरू शकतात. गरम पाण्यात याला भिजवून ठेवते. जोपर्यंत आपण भाज्या कापतो, मसाले तयार करतो तोपर्यंत हे छान असं भिजतं. तर हे बघा, छान असं फुलून आलेलं आहे. याला पाणी फेकून द्यायचं आणि असे दाबून हे जे पाणी आहे यालाही काढून घ्यायचं आहे. पाणी बिलकुल नाही राहू द्यायचं आहे अशा पद्धतीने. तर बघू शकतात तुम्ही, छान असं मी पाणी काढून घेतलेलं आहे दाबून. मस्त फुलली आहे आणि नरम पण पडलेली आहे. या स्टेजला मी इथं अर्धा बटाटा कापलेला घेतला, अर्धा गाजर घेतलेला आहे आणि अर्धी शिमला मिर्च घेतलेली आहे. याच्यात तुम्ही आवडीने भाज्या ॲड करू शकतात. दोन हिरवी मिरची, ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकली, बारीक चिरलेला पुदिना टाकला आणि दोन चमचा दही टाकली. दही नसेल तर तुम्ही निंबूचा रसही टाकू शकतात. अर्धा निंबूचा रस इथं टाकायचा आहे दही नसेल तर. आता इथं मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरत आहे, दीड चमचा घेतली आहे. अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पावडर, एक चमचा धना पावडर घेतलं. चवीनुसार इथं मी मीठ टाकत आहे. यानंतर आपण मिठाचा वापर करणार नाही. अर्धा चमचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. टाकलेले सर्व मसाले हाताने व्यवस्थित मिक्स करायचं, भाजींना मसाल्यांची कोटिंग होईल अशा पद्धतीने. आणि जोपर्यंत कांदे परतत आहेत तोपर्यंत याला आपण मॅरिनेशनसाठी ठेवूया. तांदूळ जो आपण भिजवून ठेवलेला होता त्याचंही पाणी निथरून घ्यायचं आहे एखाद्या गाळणीने असं. आणि कुकरमध्ये झटपट हा पुलाव तयार होतो. कुकरमध्ये तीन ते चार पळ जे किटलीमध्ये असतात ते पळ एवढं तेल टाकलेलं आहे. तेलात मी एक कांदा पातळ असं लांबट चिरलेला टाकलेला आहे. पातळ काप करायचे आणि लांबट चिरायचं. छान असं तीन चार मिनटं कांदा परतून झाल्यावर काजूचे तेरा चौदा काप मी घेतलेले आहेत. आवडीने तुम्ही कमी जास्त काप टाकू शकतात, मनुकाही इथं तुम्ही टाकू शकतात. तर आता कांदा तांबूस रंग होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि अर्धा कांदा काजू इथं काढून घ्यायचे आहेत. अर्धे कांदे आणि काजू राहू द्यायचे आहेत. तर वरून आपण याला टाकणार आहोत, त्यासाठी मी काढलेला आहे. आता उरलेला जे कांदा आणि काजू आहेत याच्यात आपण जे मॅरिनेटसाठी भाज्या ठेवलेल्या होत्या, सोयाबीन वडी ठेवलेली होती ती टाकून छान चार ते पाच मिनटं परतवायचं. मस्त याच्या चाळीस ते पन्नास टक्के भाज्या आपल्या इथंच शिजून जातात.
हे करताना साईडला गरम पाणी देखील ठेवायचं आहे. भिजवलेला तांदूळचं पूर्ण पाणी निथरून घेतलं, ते टाकलेलं आहे आणि हळुवारपणे याला अलगदपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे गरम पाणी आपण ठेवलेलं आहे ते टाकायचं. तर गरम पाणी किती घ्यायचं, जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे त्याचा दीडपट पाणी घ्यायचं. म्हणजे एक कप तांदूळ असेल तर दीड कप पाणी एवढं घ्यायचं आहे. तर मी इथं दीड कप पाणी घेतलेलं आहे. तर इथं गरम करूनच पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. आता वरून मी इथं एक चमचा साजूक तूप टाकते, एक ते दीड चमचा एवढं. आपण खूप जास्त प्रमाणात पुलाव बनवलेला नाही आहे म्हणून मी एक चमचा टाकलं. तळलेले कांदे आणि काजू होते ते टाकलेले आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, इथं ढवळायचं नाही, असंच झाकण लावून द्यायचं. मध्यम गॅसवर आपल्याला एक सिट्टी करायची आहे. मध्यम गॅसवर एक सिटी झाल्यानंतर पूर्ण वाफ निघाल्यावरच कुकरचं झाकण उघडवायचं आहे आणि त्याला असंच पडू द्यायचं दहा मिनटासाठी आणि मग सर्व करायला घ्यायचं. मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी काच काटा चम्मचचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने बघू शकतात आपला हा पुलाव शिजलेला आहे, कच्चा बिलकुल राहिलेला नाही, पाण्याचं प्रमाणही एकदम बरोबरच होतं. त्यामुळे आता वाफ निघाल्यावरच आपण याला सर्व करूया. तर तुम्हाला ही सोप्या पद्धतीची पुलावची रेसिपी कशी वाटली? कोणत्याही प्रकारचा खडा मसाला आपण इथं म्हणजे अख्खा मसाला वापरलेला नाही आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सर्व करून घेते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि अशाच साध्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा एका छान रेसिपीसह, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.